लातूर जिल्ह्यातील वडजी तालुका औसा या गावात रणजित तानाजी माळी वय बावीस हा तरुण राहत होता. तो अविवाहित असून आई वडिलांना शेती व्यवसायात मदत करायचा. तसेच तो दुधाचा व्यवसाय करत होता. त्याच्याकडे दहा म्हशी असल्याने तो अंदोरा रस्त्यावर असलेल्या शेतातील गोठ्यात रात्री मुक्कामी राहत असे. नेहमीप्रमाणे शुक्रवारी दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री शेतात झोपण्यासाठी तो गेला. तो सकाळी लवकर उठून धारा वगैरे आटोपून डेअरीला दूध घालण्यासाठी जात असे. पण शनिवारी दिनांक तीस डिसेंबरला सकाळी दूध घेऊन डेअरीला आला नसल्याने आई वडील त्याची चौकशी करू लागले. त्यांनी त्याच्या काही मित्रांकडे चौकशी केली. तेव्हा त्याचे मित्र त्याला बोलावून आणण्यासाठी शेतात गेले असता समोरचे दृश्य पाहून त्यांना त्यांचा थरकाप उडाला, कारण रक्तबंबाळ अवस्थेत रणजित पडला होता. तसेच मृतदेहावर पलंग पडला होता. हे पाहून मित्रांनी त्याच्या आई-वडिलांस ही माहिती दिली. ती ऐकताच त्यांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. पाहता पाहता ही बातमी वाऱ्यासारखी गावभर पसरली. ही माहिती मिळताच भादा पोलीस ठाण्याचे पथकही घटनास्थळी दाखल झाले. रणजितचा झोपेत असताना डोक्यात व गळ्यावर वार करून अत्यंत निर्दयीपणे खून केल्याचे दिसून आले. या प्रकरणी पंचनामा उरकून पोलिसांनी अधिक तपास सुरू केला. रणजित हा तसा विशीपार केलेला एक कष्टाळू तरुण होता. आई वडील, एक भाऊ आणि एक विवाहित बहीण असे त्याच्या परिवारातील सदस्य होते. बहीण सासरी नांदत होती. आई वडील शेतात राबत होते. त्यांना रणजित मदत करायचा. तसेच त्याने दुधाचा व्यवसायही सुरू केला होता. तो टेम्पोही चालवत होता. साहजिकच त्याच्या हातात पैसा खेळत होता. गावातील काही तरुणांशी त्याची मैत्री असणे स्वाभाविकच होते. त्याच्यापेक्षा वयाने कमी असणारेही काही त्याचे मित्र होते. रणजित बोलक्या स्वभावाचा होता. त्याचे लहान थोर सगळ्यांशी जमत होते. त्याचा एक मित्र सतरा वर्षाचा होता. दोघांच्या वयात अंतर असले तरी त्यांच्यात गाढ मैत्री होती. दोघांचे एकमेकांच्या घरी जाणे येणे होते. या ओळखीतून मित्राच्या आईशी रणजितचे जिव्हाळ्याचे संबंध निर्माण झाले. कोवळ्या वयात लैंगिक भावना जागृत होणे नैसर्गिक असते. त्यातही अलीकडे समवयीन तरुणींपेक्षा प्रौढ महिलांबद्दल तरुणांच्या मनात विकृत भावना वाढीस लागल्याचे भयावह चित्र आहे.
रणजित याच मोहाला बळी पडला. मित्राची आई त्याला आवडू लागली. तीही त्याच्याशी आपुलकीने वागू लागल्याने तो तिच्या मागे पुढे घुटमळू लागला. दोघात चांगलीच जवळकीक निर्माण झाली होती. तो सतत तिच्याजवळ दिसू लागला होता. ती सांगेल ते ऐकू लागला होता. घरात कोणी नसले तरी तो तिच्या घरात असे. दोघेच तासनतास गप्पा मारत बसत. हे सगळे संशय निर्माण करणारे होते. दोघांच्या वयात खूप मोठे अंतर असले तरी त्या दोघात अनैतिक संबंध आहेत अशी कुजबूज गावात सुरू झाली होती. हे सर्व तिच्या मुलाच्या कानावर गेले. काही मित्र त्याची मस्करी करू लागले, त्याला हिणवू लागले. तेव्हा त्याचे माथे भडकले. आपल्या आईशी गैरवर्तन करणाऱ्या रणजितचा काटा काढायचा असा विचार तो अल्पवयीन मुलगा करू लागला. रणजितला संपवायचे, पण तो आळ आपल्यावर येणार नाही याची काळजीही घ्यायची असा प्लॅन तो आखत होता. त्याचवेळी त्याने रणजितवर पाळत ठेवली होती. तो कुठे जातो, कितीला जातो, कितीला येतो, किती वाजता जेवतो, किती वाजता झोपतो, याच्यासोबत कोण केव्हा असते, तो एकटा कधी असतो याची सगळी माहिती त्या मुलाने जमा केली. रणजित एकटा गोठ्यात झोपतो त्याचवेळी त्याचा काटा काढणे योग्य ठरेल हा विचार त्याने पक्का केला. तो आता रणजितचा पाठलाग करत संधीची वाट पाहत होता. त्याने कोयत्याला धार लावून आणली. तो कोयता नेहमी जवळच बाळगत होता. नेहमीप्रमाणे रणजित दिनांक एकोणतीस रोजी झोपण्यासाठी शेतातील गोठ्यात गेला. त्यावेळी कोयता घेऊन तो मुलगा सज्ज होता. कोणाला कानोकान खबर न लागता रणजितचा काटा काढायचा या विचाराने तो दबा धरून बसला होता. कोणताही तरुण हल्ली बिछाण्यावर पडल्या पडल्या झोपत नाही. काही वेळ मोबाईल पाहतोच हे सर्वांनाच माहिती होते. रणजितही मोबाईल घेऊन बसणार हे त्या मुलाला माहीत होते. त्यामुळे तो जागा असणार या विचाराने तो मुलगा बसून राहिला. रात्रीचे अकरा वाजून गेले. साडे अकरा वाजण्याच्या सुमारास त्या मुलाने रणजितच्या मोबाईलवर कॉल केला, पण रणजितकडून तो रिसीव्ह झाला नाही. याचा अर्थ तो झोपला असणार हे त्या मुलाने ओळखले. तसा तो कोयता घेऊन सज्ज झाला. काळोख्यात रात्री त्या गोठ्यात शिरला आणि मित्र रणजितवर त्याने सपासप वार केले. क्षणभरातच रणजित रक्तबंबाळ होऊन जागीच गतप्राण झाला. तसा त्या मुलाने तिथून पळ काढला. आपण त्या गावचेच नाही या आविर्भावात तो फिरत होता.
दुसऱ्या दिवशी रणजितचा मृतदेह आढळल्यानंतर गावभर खळबळ माजली. तेव्हाही तो मुलगा गर्दीत मिसळून सारे काही पाहत होता. या प्रकरणी सारे सोपस्कार पार पाडल्यानंतर पोलीस चौकशी करू लागले. तेव्हा रणजितचे एका महिलेशी अनैतिक संबंध होते आणि तिचा मुलगा त्याचा खूप जवळचा मित्र असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तात्काळ त्या सतरा वर्षीय मुलास चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्याला विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. दरम्यान त्याने गावातील एका तरुणाकडून कोयत्याला धार लावून आणली होती ही माहिती मिळाली. तेव्हा तो म्हणाला, शेतीतील कामासाठी कोयत्याला मी नेहमीच धार लावून आणतो. त्यानंतर रणजितच्या मोबाईलवर शेवटचा कॉल त्या मुलालाच गेल्याचे निष्पन्न झाले. मग मात्र त्याला आणखीन खोटे बोलता येणे कठीण झाले. पोलिसांनी त्या मुलाकडे चौकशी केली असता खून केल्याचा गुन्हा उघड झाला. अलीकडचा काळ अत्यंत घातक वळणावर पोहोचला आहे. सहज उपलब्ध झालेल्या माहितीच्या महाजालात तरुणांच्या हाती नको तेच लागले आहे. अत्यंत विकृत आणि हिंसक मनोवृत्तीचा प्रभाव वाढू लागला आहे. यातून कामुकता, संशय आणि हिंसेची पाळेमुळे रुजू लागली आहेत. एका खेडेगावातील वीस पंचवीशीतील तरुण एका विवाहितेच्या मोहात पडला. या प्रकरणाची कुजबूज गावात सुरू झाली. हे प्रकरण त्या महिलेच्या अल्पवयीन मुलाला समजले. तेव्हा त्या मुलाने कसलाही विचार न करता केवळ लोकांच्या चर्चा ऐकून त्या तरुणाची हत्या केली. या खून प्रकरणात आपले नावच येणार नाही असे त्याला वाटत होते, पण त्यानेच एक पुरावा मागे सोडला होता. ते त्याला पोलिसांच्या तडाख्यात सापडल्यानंतर समजले. तुम्हाला या सत्य घटनेबद्दल काय वाटते? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, अशाच प्रकारे सत्य घटना ऐकण्यासाठी या चॅनलला पुन्हा भेट द्या. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका सत्य घटनेसहित. तोपर्यंत धन्यवाद.